आपल्या या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे 14 नोव्हेंबर 2024, वार आहे गुरुवार आणि उद्या आहे वैकुंठ चतुर्दशी. लक्षात घ्या, वैकुंठ चतुर्दशीचा दिवस हा अतिशय खास आहे, अतिशय शुभ आहे. असं म्हटलं जातं की या वैकुंठ चतुर्दशी दिवशी रात्री 12 वाजता हरी आणि हर यांची भेट होत असते. म्हणजेच काय, हरी म्हणजे साक्षात भगवान विष्णू आणि हर म्हणजे शिवशंभो शंकर या दोघांची भेट होत असते. आणि बघा, उद्या म्हणजेच काय, गुरुवारी रात्री 12 वाजता आपल्याला एक सेवा करायची आहे. ही सेवा जर तुम्ही वैकुंठ चतुर्दशीला म्हणजेच गुरुवारी रात्री 12 वाजता केली नाही तर तुम्हाला वर्षभरात पुन्हा कधीही करता येणार नाही. ही वैकुंठ चतुर्दशीची सेवा मग तुम्हाला पुढच्या वर्षी येणाऱ्या वैकुंठ चतुर्दशीलाच करावी लागणार. तर कशी आहे ही सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी बघा, जी उद्याची वैकुंठ चतुर्दशी आहे ती खूप आणि खूप तिला महत्त्व आहे. त्यामुळे बघा, प्रत्येकाने ही जी सेवा आहे ती करा. या सेवेमुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, वैभव, त्याचबरोबर माता लक्ष्मीचं आगमन होतं आणि भगवान विष्णू आणि शिवशंभो शंकरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आपल्या घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही. त्यामुळे बघा, प्रभावी दिवशी असे प्रभावी उपाय आपल्याला करायचे आहेत. जर तुम्ही ही तिथी चुकवली तर बघा त्याचा काहीही उपयोग होत नाही. त्यामुळे थोडासा कंटाळा बाजूला करायचा आहे आणि ज्या त्या तिथीला जे ते उपाय करायचे आहेत. अत्यंत छान आणि खूप सोपा उपाय आहे, पण त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते तुम्हाला सांगते. तर या सेवेसाठी आपल्याला तुळशीपत्र लागणार आहे. मग तुम्ही 11 तुळशीपत्र घ्या, 21 घ्या किंवा 108 तुळशीपत्र घ्या. शक्य नसेल तर फक्त एक तरी तुळशीपत्र घ्या. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहेत बेलाची पानं. तुम्ही एक बेलपत्र घ्या, 11 घ्या, 21 बेलपत्र घ्या, 108 घ्या, चालेल. पण तुम्हाला एक बेलपत्र आणि एक तुळशीपान हे घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या घरातील तुळशीचं तुळशीपत्र घेऊ शकता किंवा विकत पण ही तुळशीपत्र आणू शकता. शक्य असेल तर 1001 तुळशीपत्र आणणं शक्य असेल तुम्हाला तर ते आणा तुम्ही. पण बघा, बऱ्याच वेळेला असं शक्य होत नाही. त्यामुळे जेवढे तुम्हाला घेता येतील तेवढे तुळशीपत्र घ्या आणि बेलपानं पण तुम्हाला घ्यायची आहेत. या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आता तुळशीपत्र जे आहे ते आपल्याला संध्याकाळी तोडायचं नाही. तर तुम्ही ते आज आणून ठेवलं तरीही चालेल किंवा उद्या आणलीत विकत तुम्ही किंवा तुळशीची घेतली तरीही चालेल. फक्त संध्याकाळच्या वेळेला तुळस जी आहे तिची पानं आपल्याला तोडायची नाहीत. आणि बेलपत्र आणताना ते बेलपत्र चांगलं असावं. 3 पानांचं एक बेलपत्र असतं हे तुम्हाला माहीत आहे. किडलेलं असं बेलपत्र आणायचं नाही आपल्याला. तर या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत, तुळशीपत्र आणि बेलाचं पान. तर बघा, आपण वर्षभरामध्ये कधीच भगवान विष्णूंना बेलपत्र वाहत नाही आणि शंकराला आपण तुळशीपत्र चुकूनही वाहत नाही. पण वैकुंठ चतुर्दशीचा दिवस जो असतो तो असा दिवस आहे की ज्या दिवशी हरी आणि हर यांची भेट होत असते. यालाच हरिहर भेट म्हणतात. म्हणजेच काय, भगवान विष्णू आणि शिवशंकरांची भेट होत असते रात्री 12 वाजता. आणि याच दिवशी याच वेळेत आपल्याला वैकुंठ चतुर्दशी दिवशी ही सेवा करायची आहे. तर सेवा कशी करायची आहे ते आपण बघूया. सगळ्यात आधी आता जेव्हा सेवा करणार आहात तुम्ही तेव्हा मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला एक दिवा लावायचा आहे, तुळशीसमोर दिवा लावायचा आहे आणि आपल्या देवघरामध्ये दिवा हा लावलेला पाहिजे. एवढे 3 दिवे तर तुम्ही तुमच्या घरामध्ये लावायचे आहेत, हे खूप महत्त्वाचं आहे. तुळशीसमोर एक, मुख्य दरवाजाच्या बाहेर एक आणि त्याचबरोबर आपल्याला आपल्या देवघरामध्ये ही सेवा करताना दिवा लावायचा आहे. सेवा करायला देवघरासमोर बसायचं आहे. आता काय करायचं आहे, तुमच्या घरामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर ती घ्या, विष्णूंची मूर्ती नसेल तर श्रीकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे किंवा मग विठ्ठलाची मूर्ती असेल तर ती घेतली तरी चालेल. आता ही मूर्ती आपल्याला ताम्हणामध्ये घ्यायची आहे किंवा जिथे तुम्ही मूर्ती ठेवता श्रीकृष्णाची, विठ्ठलाची, तिथेच तुम्ही सेवा केली तरी चालेल, ताम्हणात नाही घेतलं तरी चालेल. तर श्रीकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे आणि श्रीकृष्णाच्या मूर्तीला आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे. लक्षात घ्या, आपण श्रीकृष्णाला म्हणजेच विष्णूंना कधीच बेलपत्र अर्पण करत नाही. विष्णूंना आपण नेहमी तुळशीपत्र अर्पण करत असतो. पण हा असा दिवस आहे वैकुंठ चतुर्दशीचा, तर त्या दिवशी आणि बरोबर रात्री 12 वाजता आपल्याला श्रीकृष्णाच्या मूर्तीला म्हणजेच काय भगवान विष्णूंना बेलपत्र अर्पण करायचं आहे. आपण वर्षभरात कधीच विष्णूंना बेलपत्र अर्पण करत नाही, आपण फक्त तुळशीपत्र अर्पण करत असतो. पण वैकुंठ चतुर्दशी दिवशी रात्री 12 वाजता म्हणजे गुरुवारी रात्री 12 वाजता आपल्याला अशा प्रकारे विष्णूंना म्हणजेच कृष्णाला बेलपत्र अर्पण करायचे. आता हे बेलपत्र कसं अर्पण करायचं आहे, तर एक एक बेलपत्र घ्यायचं, ते विष्णूंना अर्पण करायचं आणि शिवनामावलीचं पठण करायचं. शिवनामावली येत नसेल तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत तुम्हाला एक एक बेलपत्र विष्णूंना अर्पण करायचं आहे. आता असं हे बेलपत्र तुम्ही 11 वेळा अर्पण करू शकता, 108 वेळा करू शकता किंवा 1001 वेळा अर्पण करू शकता. बेलपत्र तुमच्याकडे कमी असतील तर वाहिलेलं बेलपत्र आहे तेच पुन्हा उचलायचं आणि ते अर्पण करायचं आहे. तुम्हाला जेवढा वेळ सेवा जमणार आहे तेवढा वेळ तुम्ही करा. तुम्हाला फक्त 108 वेळा जमणार असेल तर 108 वेळाच तुम्ही ते अर्पण करा. आणि आपल्याला हे बेलपत्र विष्णूला अर्पण करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप करायचा आहे किंवा शिवनामावली तुम्ही म्हणायची आहे किंवा ऐकायचे आहे. ऐकत असताना तुमचं पूर्ण लक्ष हे त्या सेवेकडे पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्ही ही सेवा करू शकता. आता बेलपत्र विष्णूंना अर्पण करून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला जी शिवपिंड आहे ती ताम्हणात घ्यायची आहे किंवा जिथे तुम्ही शिवपिंड ठेवता देवघरामध्ये तिथेच तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर आता तुम्हाला तुळशीपत्र घ्यायचं आहे. एक एक तुळशीपत्र घ्यायचं आहे आणि विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करत ते तुळशीपत्र तुम्हाला शिवशंभो शंकरांना अर्पण करायचं आहे, शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनामावली म्हणणं शक्य नसेल तर ती तुम्ही यूट्यूबवर लावू शकता आणि फक्त तुम्ही काय करायचं आहे, ते तुळशीपत्र जे आहे ते शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. किंवा तुम्हाला समजा विष्णू सहस्त्रनामावली म्हणणं शक्य नाही आहे तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून ते तुळशीपत्र शिवपिंडीवर अर्पण केलं तरीही चालेल. मग हे तुम्ही 108 वेळा करू शकता किंवा मग 1001 वेळा करू शकता. आणि तुळशीपत्र कमी असतील तर तेच तुळशीपत्र पुन्हा तुम्ही अर्पण करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला गुरुवारी वैकुंठ चतुर्दशीला 14 नोव्हेंबरच्या रात्री 12 वाजता ही सेवा करायची आहे. भगवान विष्णूंना बेलपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. शिवाचं नाव घेऊन किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप करून आणि आपल्याला शिवपिंडीवर तुळस अर्पण करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत किंवा विष्णू सहस्त्रनामावलीचा जप करत. अवश्य सगळ्यांनी ही सेवा करा. स्त्री, पुरुष, अविवाहित महिला, पुरुष कोणीही ही सेवा करू शकतात. घरातील एकाने ही सेवा केली आणि बाकीच्यांनी फक्त हात जोडून बसलं तरीही चालेल, पण अवश्य सर्वांनी ही सेवा करा.
गुरुवारी 14 नोव्हेंबरला रात्री 12 वाजता वैकुंठ चतुर्दशीला आपल्याला ही सेवा करायची आहे. तुम्ही 12 वाजता ही सेवा सुरू करायची आहे. बघा, वर्षातून एकदाच करण्यासारखी ही सेवा आहे, कारण आपण वर्षभरामध्ये कधीच विष्णूंना बेलपत्र अर्पण करत नाही. विष्णूंना आपण तुळस अर्पण करतो आणि महादेवाला आपण बेलपत्र अर्पण करत असतो, कधीच तुळशीपत्र अर्पण करत नाही. पण हा असा दिवस आहे की ज्या दिवशी हरी आणि हर यांची भेट होत असते, त्यामुळे आपण ही सेवा करायची आहे. या सेवेमुळे आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अनेक अडचणी दूर होतात, त्यातून आपल्याला मार्ग मिळतात आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येऊन माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करते. तर दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, हे जे बेलाची पानं आहेत, त्याचबरोबर तुळशीपत्र आहे, हे तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे गुरुवारी रात्री 12 वाजता वैकुंठ चतुर्दशीची ही सेवा सर्वांना करता येईल.